नांदेड पूर्णा रोड शंभर फुटाच्या रोडलगत नालीचे अर्धवट काम झाले असून या नालीचे घाण दुर्गंध युक्त पाणी सिद्धिमंगल कार्यालयाच्या बाजूस अंतर्गत रस्त्यावर अनाधिकृत व बेकायदेशीर सोडून तसेच वाडी बुद्रुक ग्रामपंचायत बनावट ठराव घेऊन तिरुमला इस्टेटमधील पंचवीस फूट रस्त्यावर सोडले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चुकीच्या पद्धतीने नालीत गॅप सोडल्याने या वसाहतीतील घरात व सिद्धिमंगल कार्यालयावर परिसरातील दुकान डीमार्टपासूनचे नालीचे घाण पाणी व वामनराव पावडे मंगल कार्यालयापासूनचे घाण व पावसाचे पाणी एकत्रित आल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभाराचा फटका नागरिकांना बसत आहे.
मी इंजिनियर पांडुरंग शिंदे, सेवानिवृत्त अभियंता, पाटबंधारे विभाग. मला सेवानिवृत्त होऊन दहा वर्षे झालेली आहे आणि रिटायर म्हणजे नोकरी तेहतीस वर्षे केली. माझा आज एकूण त्रेचाळीस वर्षाचा अनुभव आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांनी नांदेड ते पूर्णा रोडवर सिद्धिमंगल कार्यालयाजवळ छत्रपती चौक ते गुरुजी चौक ही नाली वामनराव पावडे मंगल कार्यालयापासून तथा पावडेच्या एच पी पेट्रोल पंपापासून गुरुजी चौकापर्यंत न्यायला हवी होती. परंतु वाडी ग्रामपंचायत, सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांनी एकमेकांशी मॅनेज होऊन साटेलोटे हे करून हे नालीचं पाणी डीमार्टपासून ते इथपर्यंत पलीकडल्या राईट साईडच्या नालीमध्ये घेतलं. पावसाचंही पाणी आहे आणि सध्या वाहत असलेलं ड्रेनेज घाण पाणी आहे. पावसाच्या पाण्याचा ओघ संपलेला आहे. आता हे जे चालू आहे तुमच्या प्रत्यक्ष तुम्ही पाहतात ते ड्रेनेजचं पाणी आहे. अक्षरशः राहत्या वसाहतीमध्ये सार्वजनिक बांधकामाला आपलं पाणी सोडण्याचा कुठलाही कायदेशीर आणि नैतिक अधिकार नाही. हे जाणीवपूर्वक षडयंत्र केलेलं आहे, एकमेकाला मॅनेज झालेले आहे आणि चिरीमिरी घेऊन हा प्रकार केलेला आहे. त्याच्या खोलात मी जात नाही, परंतु हा आमच्या वसाहतीवर फार मोठा अन्याय आहे. तसेच सिद्धिमंगल कार्यालयाचे मॅनेजर सॉरी मालक परवीनजी शिंदे साहेब इथं उपस्थित आहे. त्यांचं जनरेटर जवळपास इथं पाण्यामध्ये बुडालेलं आहे. आठ ते दहा फूट पाणी आहे या बेसमेंटमध्ये आणि त्यांचं आठ ते दहा लाखाचं नुकसान झालेलं आहे. हे केवळ पावसाचं पाणी नसून सध्या वाहत असलेलं टोटली घाण पाणी आहे आणि या घाण पाण्यामुळे आमच्या वसाहतीतील ज्येष्ठ नागरिक, बालक, बालिका, महिला यांना गंभीर आजार होऊन दगा होण्याची शक्यता आहे, मरण्याची शक्यता आहे. आणि आम्ही एक आता शेवटचं निवेदन केलेलं आहे साहेब, माझ्या फाईलमध्ये आहे, माझ्या डायरीमध्ये आहे, ते मी कॉम्प्युटर टाईप करायला निघालो होतो, पण आपण येणार असल्याचे पाहून मी इथंच थांबलेलो आहे की ह्या पाण्यामुळे जर एखादा गंभीर आजार होऊन आमच्या कॉलनीतला कोणी जर गंभीर जखमी होऊन आजारी पडून जर वारला तर आम्ही मनुष्यवधाचा गुन्हा सार्वजनिक बांधकाम खाते आणि ग्रामपंचायतीवर करणार आहोत. कृपया आमच्या या विनंतीचा मान घेऊन आपण आपल्याला वाटेल ते करण्या करण्यासारखं काय असेल ते करावं ही विनंती करतो.
पाणी ड्रेनेजचं आहे, पाणी पावसाचं पाणी नाही आहे. शंभर फुटाच्या रोडचं पाणी मुद्दाम वीस ते बावीस फुटाच्या रोडवर पाणी सोडलेलं आहे. अनेक लोकांना त्रास होत आहे. शु सिद्धिमंगल कार्याचा कार्यालयाचा पूर्ण ग्राउंड फ्लोअर पूर्ण पाण्याने तुंबलेला आहे. त्यामध्ये लाख ते दीड लाख रुपयाचे इन्व्हर्टर आहे आणि गल्लीतल्या लोकांना अनेक रोग होत आहेत. कॉलरा, डेंग्यू अनेक रोगांच्या साथी पसरत आहेत. त्यामुळे सार्वजनिक विभागाने जाणून बुजून दोन हजार बावीसपासून आम्ही निवेदनं अनेक निवेदनं दिलेली आहेत, पण या निवेदनाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे. आणि ग्रामशो ग्राम वाडी येथील ग्रामविकास अधिकारी यांनी फक्त कसल्याही प्रकारची त्यावर आउटवर्ड इनवर्ड नसताना एक पत्र दिलेलं आहे त्या कार्यालयाला, त्या कार्यालयाकडून आम्ही पत्र घेतलेलं आहे. अशा प्रकारे अनेक बायकांना, मुलांना, लहान मुलांना जा शाळेत जाण्या येण्यासाठी खूप असा त्रास होत आहे. त्यामुळे ही नालीची समस्या लवकरात लवकर.
कशाचं पाणी? पावसाचं पाणी आहे की नालीचं पाणी आहे?
पाणी पावसाचं नाही, हे ड्रेनेजचं पाणी आहे, नालीचं पाणी.
पावसाचं आहे आणि ड्रेनेजचं दोन्ही आहे. असं
काळा एकदम घाण पाणी येत आहे, पाण्याचा वास येत आहे.
हे ड्रेनेजचं पाणी,
पाण्याचे ड्रेनेजचे पाणी जाणून बुजून सोडलेले आहे. दोनशे फुटाच्या रोडचे पाणी वीस बावीस फुटाच्या रोडवर सोडणे योग्य नाही. डीमार्टपासून छत्रपती चौक, लोकमित्रनगर अनेक कॉलन्याचे पाणी या गल्लीमध्ये जाणून बुजून पाटबंधारे विभाग यांनी जाणून बुजून सार्वजनिक बांधकाम यांना दोन हजार बावीसपासून आम्ही सतत निवेदन देत आहोत, पण त्यांनी या निवेदनाकडे दुर्लक्ष केलं.
सार्वजनिक बांधकाम.
जाणून.